नमस्कार मंडळी, आता तुम्हाला जो व्हिडिओ पाठवतो आहे तो व्हिडिओ बघून तुम्हाला पण थोडं वाटेल की आम्ही त्याच्यावर अन्याय करतो आहे, पण पोहायला येत नाही येत नाही असं समजून किती दिवस समजायचं, म्हणून दिला फेकून. थोडी मनात भीती होती आणि मी स्वतः तिथे नव्हतो. मी असतो तर ते नसतं करून दिलं, कारण स्वतःच्या पोराला <laughs> विहिरीत फेकताना काय माहिती त्याला बांधलेलं सुटलं असतं, काय झालं असतं. पण मांडलं, चिक्या किती घाबरला असेल ना, मला माहीत आहे की चिक्याला पाणी खूप आवडतं, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप. पाणीच पाहिजे 24 तास. पोहायला पण आवडतं पण येत नाही, पण शिकलं तर पाहिजे. म्हणून त्यासाठी एकच ऑप्शन होतं, कापिलचे मामांच्या विहिरीवर. कापिलच्या मामाच्या विहिरीवर पोहणं एकदम सिम्पल आहे आणि तिथे ते पोरं 24 तास पाण्यामध्ये लहानपणापासून म्हणजे पोहणं असल्यामुळे ते पूर्ण शिकलेले आहेत आणि त्यामुळे चिकूला ते शिकवत आहेत. आणि पण चिकूची हिंमत चल दाद दिली पाहिजे. चिकून टाक वरतून ढकलल्यानंतर तो नंतर पोहला, आवाज पण नाही काढला त्याने आणि व्यवस्थित पोहला. ह्या नक्की दिसतंय त्या व्हिडिओमध्ये.